Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावात योगी रामदास बाबा संजीवन समाधी सोहळ्याच्या यात्रेनिमित्त आलेल्या कुटुंबातील महिलेचे यात्रेतील गर्दीत एका 20 वर्षीय चोर महिलेने सोन्याचे दागिने चोरी करत असताना चोर महिलेला रंगेहात पकडल्याची घटना गुरुवार दिनांक 20 जून रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली आहे. गावकऱ्यांनी अकोले पोलीस स्टेशनला सदर घटनेची माहिती देत चोर महिलेला पोलिसांच्या ताब्यात दिले. सदर महिलेवर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले तालुक्यातील पठार भागातील सर्वात मोठी बाजारपेठ समजले जाणारे गाव बेलापूर आहे. या गावचे आराध्य दैवत असलेले योगी रामदास बाबा यांची गावात संजीवन समाधी स्थळ आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी योगी रामदास बाबा संजीवन समाधी सोहळ्यात 155वा अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. योगी रामदास बाबा संजीवन समाधी सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह संपन्न होत असताना शेवटच्या दिवशी गावातील प्रत्येक घरातून चपाती जमा करत गावकरी बेलापूरची प्रसिद्ध आमटीचा महाप्रसाद बनवतात. या चपाती आमटी महाप्रसाद घेण्यासाठी लांबून लांबून भक्त भाविक येत असतात. या निमित्ताने मोठी यात्रा भरली जाते. गुरुवार दिनांक 20 जून रोजी चैतन्यपूर गावावरून आपल्या कुटुंबासह माहेर असलेल्या बेलापूर गावी यात्रेनिमित्त आलेल्या 44 वर्षीय शेतकरी महिला सुजाता वसंत मुळे व पती वसंत महादू मुळे, आपली मुले अक्षय वसंत मुळे, अजित वसंत मुळे, सुना चैताली व पूजा तर नातवंडे व भाया दौलत महादू मुळे, पुतण्या प्रवीण दौलत मुळे, पुतनसून प्रिया असे यात्रेनिमित्त बेलापूर गावी स्वतःच्या गाडीत आले होते. दुपारी 3 वाजताच्या सुमारास बेलापूर गावातील नातेवाईक महिला लीना सुधीर हुल्लवळे व सर्व मुले कुटुंबाने योगी रामदास बाबांचे दर्शन घेऊन आमटी चपातीचा महाप्रसाद घेतला. मग गावातील यात्रेत नातवंडांना खेळणी घेण्यासाठी व इतर वस्तू खरेदी करण्यासाठी फिरत असताना गावातील प्रकाश टेलर यांचे घरासमोरील खेळण्याच्या दुकानात नातवंडांना खेळणी व वस्तू खरेदी करत असताना पुतणसून प्रिया म्हणाली की माझ्या गळ्यातील तुटले आहे. तितक्यात एक साधारण 20 वर्षीय असलेली महिला, अंगावर राखाडी रंगाचा ड्रेस असलेली चोर महिला तिच्या गळ्यातील सोनं 1.5 तोळ्याचे साधारणपणे 50,000 रुपये किमतीचे गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून घेऊन पळून जाताना दिसून आली. प्रसंगावधान साधत सुजाता मुळे या महिलेने आरडाओरडा केला. लागलीच लोक जमली व चोर महिलेला पकडले. तिच्याकडे एक लहान लहान बाळ देखील होते. या दरम्यान पठार भागातील सर्वात मोठी यात्रा भरत असते, परंतु गेली 154 वर्ष या गावात घडलेली ही पहिलीच घटना आहे. तर या चोर महिलेसोबत अजून काही चोर महिला होत्या, परंतु हिला पकडल्याने त्या फरार झाल्या होत्या. या चोर महिलांची मोठी टोळी बेलापूर गावातील यात्रेत घुसल्याने अजूनही महिलांचे सोन्याचे दागिने चोरण्याचा प्रयत्न झाल्याने गावकरी आक्रमक झाले. अकोले पोलीस स्टेशनला खबर देण्यात आली. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस किशोर तळपे, पोलीस गोरे, एक महिला कॉन्स्टेबल यांनी बेलापूर गावातील घटनास्थळ गाठत चोर महिलेला ताब्यात घेतले. शेतकरी सुजाता मुळे यांच्या फिर्यादीनुसार सदर चोर महिलेविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक किशोर तळपे करत आहेत. त्यानंतर सदर चोर महिलेच्या टोळीतील काही महिलांनी फिर्यादी महिलेवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. काही आमिष दाखवून हे प्रकरण मिटवण्याचा देखील प्रयत्न झाला असे असल्याचे खात्रीशीर माहिती समोर आली आहे. सदर चोर महिलेला शासन झालं पाहिजे, तिच्या टोळीतील सर्व चोर महिला गजाआड झाल्या पाहिजे व आमचे सोने आम्हाला मिळाले पाहिजे अशी मागणी बेलापूर ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, संपादक सतीश फापाळे, बेलापूर.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.